Kolhapur आत एका दहा वर्षांच्या मुलाचा हार्ट अटॅकनं मृत्यू झालेला आहे. खेळण्या बागडण्याच्या वयामध्ये या मुलानं आईच्या कुशीमध्ये प्राण सोडलेत आणि या घटनेमुळे मुलांमधील हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं प्रमाण चिंतेचा बाब ठरलेली आहे. बघूयात Kolhapur आत नेमकं काय झालं.
शिवनेरी मंडळात खेळत असताना, मुलांच्याबरोबर खेळत असताना अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं. तसंच तो पळत आई घरी आला, आईकडे आईच्या मांडीवर आला आला आणि बसला आणि तिथंच शांत झाला. त्याच्या अगोदर एक तीन वर्षा अगोदर त्याची लहान बहीण अशीच खेळत असताना तिचंही असंच निधन झालं होतं.
आईनं फोडलेला हंबर.
तणावाखाली जगतात, ज्यामुळं त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. मुलांना योगा आणि ध्यानधारणा करायला लावा. मुलांना अभ्यासाचा ताण देऊ नका. जर मूल खेळताना लवकर थकलं, छातीत दुखत असेल, वारंवार चक्कर येत असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल किंवा त्वचा निळी पडली असेल तर ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधा.
स्क्रीनिंग आवश्यक आहे की मुलगा शाळेत जाणार, तो बागडणार, खेळणार, स्ट्रेनियस एक्सरसाइज करणार, त्याच्या आधीच एकदा तरी ई सी जी, इको, एक कार्डिओलॉजिस्टकडून कन्सल्टेशन करून घेतलं तरी चालतं. ह्याच्याने जे काही सरफेसवरचे असतात आजार ॲटलिस्ट ते तरी लक्षात येऊ शकतात आणि आपण मग त्याप्रमाणे त्यांना सजेस्ट करू शकतो ना.
श्रावणच्या अशा अचानक जाण्यामुळं मोबाईल, टीव्ही आणि कम्प्युटरच्या अतिरेकी वापराचे दुष्परिणाम पुन्हा एकदा अधोरेखित झाले. त्यामुळे मुलांच्या स्वस्थ आरोग्यासाठी त्यांना वेळ देणं, त्यांना तणावमुक्त ठेवणं गरजेचं आहे. प्रताप नाईक, झी चोवीस तास, Kolhapur.
Zee चोवीस तास.